पुणे आणि मुंबईनंतर नाशिकमध्ये रिडेव्हलपमेंटचे वारे अगदी जोरदार वाहत आहेत. त्याच्यामुळेच नाशिकमधली रिडेव्हलपमेंटची स्थिती नेमकी कशी आहे, तिथे डेव्हलपर्सना आणि सोसायटीच्या सभासदांना नेमक्या काय अडचणी येत आहेत याविषयी आपण जाणून घेतो आहे. या संदर्भातला एक पहिला एपिसोड आपण केलेला आहे आणि आज आपण याच मालिकेतला पुढचा एपिसोड घेऊन आलेलो आहे की आपण अजून थोडंसं फोकस करूया की नाशिकमधली नेमकी स्थिती काय आहे आणि सोसायट्यांना विशेषतः कोणत्या अडचणींना सामना हा करायला लागतोय आणि डेव्हलपर्सची त्याच्यावरची भूमिका काय आहे आणि ते त्याच्यावर काय नेमक्या स्टेप्स घेत आहेत. नमस्कार, मी Niranjan Medhekar, A to Z housing सोल्युशन्समध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि आजच्याही एपिसोडमध्ये आपल्यासोबत आहेत सोसायटी प्लसचे फाउंडर संजय सूर्यवंशी आणि b orbit या नाशिक स्थित कंपनीचे संचालक अभिषेक बिरारी. नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
नमस्कार. आपण चर्चेला सुरुवात करूया. संजय सर, की सोसायट्यांना नेमक्या कोणत्या अडचणी भेडसावतात? म्हणजे होतं काय की redevelopment करायचं आहे हे सोसायटी ठरवते आणि मग त्याच्यानंतर एकानंतर एक एकानंतर एक अडचणीच सुरू होतात.
बरोबर.
तर यातल्या ठळक अडचणी कोणत्या सांगता येतील?
सोसायटीला redevelopment करायचं असेल ना, तर बघा सर्वप्रथम काय एक म्हणजे सुरुवात आहे की सोसायटीचं कामकाज हे शासकीय नियमाप्रमाणे सगळं व्यवस्थित होणं हा महत्त्वाचा भाग आहे. म्हणजे काय, तर त्यांचं सगळं दरवर्षाचं अकाउंटिंग, ऑडिट पूर्ण करून एक त्यांचा दरवर्षीचा ऑडिट रिपोर्ट हा नियमितपणे सहकार खात्याला सबमिट होणं ही कायदेशीर प्रक्रिया पण आहे आणि ते कंपल्शन आहे प्रत्येक सोसायटीला. त्याच्याबरोबर त्याच्या संदर्भातलं संपूर्ण रेकॉर्ड हे अपडेट करणं म्हणजे काय, तर सोसायटीच्या एकूण सभासद आहेत, त्या सभासदांमध्ये बऱ्याच आपण बघतो की फ्लॅट ट्रान्सफर हे रिसेल केले जातात, त्याच्या संदर्भातल्या सगळ्या नोंदी अद्ययावत करणं. आता आपण बघितलं की सभासदांमध्ये सभासदाचं मृत्यू झाल्यानंतर त्याच्या वारसाच्या नावाने किंवा हेअरशिपच्या कुठल्याही डॉक्युमेंटच्या नावामुळं बेसिक ह्याच्यामध्ये सभासदांच्या ह्याच्यामध्ये बदल होतो. तर असे जे काय बदल त्याला हेअरशिप ट्रान्सफर आम्ही म्हणतो आणि रेग्युलर येते रिसेलचं ट्रान्सफर. अशा सगळ्या प्रकारच्या ट्रान्सफरच्या संदर्भातल्या नोंदी ह्या सोसायटीनी रेग्युलर वेळोवेळी करून घेणं हे कंपल्सरी. म्हणजे कुठलंही ट्रान्झॅक्शन झालं तर 6 महिन्याच्या आत ती नोंद त्यांच्या रेकॉर्डावर असली पाहिजे आणि वर्षाच्या शेवटी ज्यावेळी ऑडिट रिपोर्ट होतो त्यावेळी ऑडिट रिपोर्टमध्ये ऑडिटरनी ही नोंद करून ती शासनाला पण सबमिट करणं हे पण गरजेचं आहे. सो असं पद्धतीने सोसायट्यांनी सोसायट्यांचं रिडेव्हलपमेंटला जाताना ह्या सगळ्या गोष्टी पहिले आपल्याकडे अद्ययावत येत नाही याची काळजी घेणं हे गरजेचं आहे.
बरोबर. आणि बऱ्याचदा असं होतं की त्या अद्ययावत नसतील, जर डॉक्युमेंट्स किंवा अकाउंटिंग हे जर फॉलो केलं जात नसेल तर एक सरकारी टर्म आहे की सोसायटी अवसायनात होते किंवा जाते. तर हे नक्की अवसायनात होणं म्हणजे काय आहे?
हां, आता ज्यावेळी सोसायटीची नोंदणी केली जाते त्यावेळी नोंदणी करताना संस्थेचा एक उद्देश त्यात दिलेला आहे. उद्देश काय असतो, तर संस्थेला एक आर्थिक, आम्हाला एक कायदेशीर, आमची म्हणजे बिल्डिंगला एक कायदेशीर अस्तित्व प्राप्त होणे, त्याच्याबरोबर असतं की सोसायटीला ते जमीन आणि त्या बिल्डिंगची मालकी ही हस्तांतरित करणं, आणि तिसरा विषय असतो सोसायटीच्या सभासदांना सगळ्या लागणाऱ्या सेवा पुरवणं आणि त्याच्या संदर्भातल्या सगळ्या नोंदी ठेवणं. हे तीन उद्देशाप्रमाणे सोसायटी चालते. आता ह्यावेळी शासनाने काय केलं, 2015 साली सहकार आयुक्त चंद्रकांत दळवी साहेब असताना त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्या सोसायट्यांची दप्तर तपासणी लावली आणि त्या तपासणीमध्ये शासनाचा माणूस प्रत्येक सोसायटीमध्ये जाऊन व्हिजिट करून त्यांनी त्याचा अहवाल हा शासनाला सादर केला आणि त्याच्यामध्ये बरीच मोठी अशी माहिती आली की बऱ्याच सोसायट्यांचं म्हणजे पर्सेंटेज वाईज ते आकडा तर असं तुम्हाला सांगायला तर जवळ फक्त 20 ते 25% सोसायट्यांचं सगळं अद्ययावत आहे आणि 70 ते 75% सोसायट्यांचं कामकाज हे पूर्ण ठप्प आहे, कागदोपत्री. नुसती सोसायटी चालती आहे म्हणजे सेवांपुरती, पण त्याचे काय नियमाप्रमाणे, शासकीय नियमाप्रमाणे त्याच्या सगळ्या कागदोपत्री आणि कंप्लायन्स पार्ट हा सगळा पूर्ण करण्याची तरतूद सभासदांमध्ये जाणवलं की सोसायट्यांमध्ये कमी आहे आणि तो आकडा फार मोठा होता.
बर
<clears throat> मग त्यावेळी शासनाने प्रत्येक सोसायटीला नोटीस दिली की बाबा तुमच्या उद्देशाप्रमाणे जर तुम्ही कार्यवाही करत नसाल तर मग तुमच्या सोसायटीची नोंदणी का रद्द करण्यात येऊ नये. ही जी काही नोटीस प्रक्रिया दिली, ही काय प्रक्रिया राबवली, याला अवसायक प्रक्रिया असं म्हटलं जातं. आता त्यावेळच्या ह्याच्याप्रमाणे प्रत्येक शहरामध्ये ज्या काही प्रत्येक सोसायटी आहेत त्यांचा सगळ्यांचा हा पूर्ण डेटा शासनाकडे आहे, सहकार खात्याकडं, आणि त्याच्यामध्ये त्या त्यावेळची ही यादी जी केली आहे ते यादीमध्ये त्या सोसायटीचं नाव आहे का नाही आहे हे प्रत्येक संस्थेने बघायला पाहिजे. तर अवसानात काढणं म्हणजे ही आहे आणि ती अवसानात काढून ती प्रक्रिया ही आपल्याला म्हणजे सोसायटी परत पूर्ववत करता येते अशी पण शासनाची सगळी प्रक्रिया आहे.
बर
पण प्रत्येक संस्थेची जबाबदारी की शासन सहकार खात्याकडे जा, त्या सहकार खात्यामध्ये आपल्या यादी संस्थेचं नाव आहे का नाही पहा, आणि ते असेल तर मग त्याला शासनाकडनं काय काय करायला पाहिजे ही सगळी माहिती त्याची पूर्ण घेऊन सहकार खात्याकडनं आपलं संपूर्ण रेकॉर्ड अद्ययावत करणं त्यांच्या ह्याच्याप्रमाणे, आदेशाप्रमाणे, आणि सोसायटीची त्याला म्हणजे पुनरुज्जीवन आम्ही असं म्हटलं जातं, पुनरुज्जीवन करून घेणे आणि सोसायटी पूर्व कार्यरत करणे अशी प्रक्रिया आहे. सो अशा पद्धतीचं शासनाचं धोरण आहे आणि शासनाची ही प्रक्रिया आहे, ही प्रत्येक संस्थेला बंधनकारक आहे.
तुम्ही अतिशय महत्त्वाचा मुद्दा सांगितलात, कारण अनेक सोसायट्यांना याची माहितीच नसेल आणि मग जेव्हा रिडेव्हलपमेंटची प्रक्रिया सुरू करतात सभासद तेव्हा या अडचणी मला वाटतं भेडसायला लागतात.
हो,
तर त्याच्यामुळेच मग ही माहिती आधीच कशी मिळवायची, म्हणजे तुम्ही म्हटलं तसं ती सहकार खात्यातनं मिळू शकते का? म्हणजे प्रत्येक सोसायटीच्या सभासदांची?
सहकार खात्यातच मिळते. सहकार खात्यामध्ये ही यादी तयार आहेत, ते यादी आपली यादीमध्ये आपलं नाव आहे का हे जाऊन बघणं, आणि त्या बघितल्यानंतर मी सांगितल्याप्रमाणे त्याची काही कागदोपत्री पूर्तता करण्याचं काम आहे आणि ते पूर्तता केल्यानंतर तुम्हाला ही सगळी शासनातल्या सहकार खात्याच्या ऑफिसमध्ये ही संपूर्ण माहिती पण मिळते. त्यांच्याकडनं ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण सांगितल्या जातात आणि सोसायटीचं तुमचं पुनरुज्जीवन पण करून दिलं जातं.
ओके. अभिषेक, आता आपण थोडंसं नाशिकचा स्टेटस बघूया. म्हणजे नाशिकमध्ये आता redevelopment हे जोरात सुरू आहे दिसतंच आहे आपल्याला. म्हणजे आकडेवारी तशी तुम्ही मागच्या एपिसोडमध्ये आपल्या शेअर केलेली आहे. तर हा जर पर्टिक्युलर मुद्दा आपण विचारात घेतला की सोसायट्या अवसायनात जात आहेत, तर अशी नाशिकमधली आकडेवारी किंवा तिथली ग्राउंड रियालिटी काय सांगता येईल तुम्हाला?
अंदाजे आमचा अभ्यास बघता नाशिकला अंदाजे 1500 ते 2000 सोसायट्या अजूनही अवसानामध्ये आहेत. आता लोकांना त्या गोष्टीचा अवेअरनेस नाही आहे, हा सगळ्यात मोठा प्रश्न येतो की लोकांना माहिती नाही आहे, हा मोठा प्रॉब्लेम आहे. मग ज्यावेळेला आम्ही मिटिंग्सला जातो किंवा आमची चर्चा होते, त्यावेळेला आम्ही आमच्याकडनं ॲज अ b orbit त्यांना त्या गोष्टीचं मार्गदर्शन करतो. त्या गोष्टीमध्ये सपोर्ट त्यांना सगळा आम्ही त्या गोष्टीमध्ये त्यांना करतो, देतो.
म्हणजे संजय सर जे म्हणले की सोसायटी जर अवसायनात असेल तर ड्यू प्रोसिजर, ड्यू डिलिजन्स केल्यावर ती त्यातनं बाहेर पण येऊ शकते.
हं, हं. हो, हो.
हा एक महत्त्वाचा मुद्दा मला वाटतं तुम्ही सोसायट्यांना सांगता.
हो. याच्यामध्ये आम्ही ऑलरेडी काही काही सोसायट्यांना ऑलरेडी पुनर्जीवन जे आहे ते आम्ही केलं आहे. काही काहींना आमच्याकडनं पूर्ण त्याच्यासाठी पूर्ण सपोर्ट पण झालेला आहे.
तुम्ही सांगताय ती आकडेवारी खरंच खूप मोठी आहे. 1500 ते 2000 सोसायट्या जर अवसायनात असतील तर त्याला एक बॅकएंड सपोर्टही खूप मोठा लागणार आहे की या सोसायट्यांना मार्गदर्शन करायला की त्या बाहेर यायला पाहिजेत त्या ह्याच्यातनं. तर b orbit ही तुमची कंपनी, तुमची संस्था या संदर्भात नेमकं काय सोसायट्यांना सपोर्ट करते, काय मार्गदर्शन करते?
मला सांगायला नक्कीच आवडेल की b orbit ह्या गोष्टीसाठी आम्ही एक प्रोफेशनल टीम सेट केली आहे. त्याच्यामध्ये DDR related जेही काही प्रॉब्लेम्स आहे, अवसानाचे काही प्रॉब्लेम्स आहे, डॉक्युमेंटेशनचे काही प्रॉब्लेम्स आहे, तर त्या प्रत्येक गोष्टीसाठी आम्ही टीम सेट केलेली आहे. ते टीम जाऊन प्रत्येक सोसायटीला जाऊन मार्गदर्शन करणार आहे आणि ह्या पूर्ण गोष्टीचं आम्ही लाँग टर्म व्हिजनच्या हिशोबाने आम्ही त्याचं एक प्रोजेक्शन ठेवलेलं आहे.
या टीमविषयी तुमच्या थोडंसं अजून सांगता येईल, म्हणजे किती लोकं आहेत यात आणि किती सोसायट्यांपर्यंत तुम्ही आत्तापर्यंत पोहोचलाय किंवा पोहोचण्याचं नियोजन आहे तुमचं येत्या काळात?
आता जनरली ह्या गोष्टी सुरुवात इथून होते की सोसायटीला redevelopment करायची आहे का नाही, त्यावेळेला सोसायटी आमच्यापर्यंत पोहोचते. आता हे एक मीडियम आहे, माध्यम आहे की आम्ही त्या केसमध्ये लोकांपर्यंत पोहोचू शकतो आणि त्या ज्या गोष्टीमध्ये लोकांना आता अवेअरनेस येईल त्या केसमध्ये जसे आमच्याकडे इन्क्वायरीज येतील किंवा कोणी आम्हाला विचारेल तर त्या केसमध्ये आमची ही पूर्ण टीम त्याच्यासाठी सज्ज असेल.
अच्छा, मला वाटतं की b orbit हा खरोखर हा एक वेगळा विचार सुरू आहे की redevelopment फक्त म्हणजे डेव्हलपरची जबाबदारी फक्त redevelopment करून देणं ही नाही आहे, तर त्याच्यासाठीचं जे काही सपोर्ट आहे तोही सोसायट्यांना पुरवणं. हे जर झालं तर आम्हाला वाटतं ही पूर्ण रिडेव्हलपमेंटच्या प्रक्रियेलाच गती येऊ शकेल असं दिसतंय तुम्हाला?
नक्कीच येईल, कारण redevelopment ही प्रोसिजर खूप मोठी आहे, लोकांना तिचं नॉलेज नाही आहे. तर आमच्याकडे आता अंडर वन रूफ, जसं मी मागच्या एपिसोडमध्ये पण सांगितलं, अंडर वन रूफ आमच्याकडे प्रत्येक कामासाठी, प्रत्येक डिपार्टमेंटसाठी आमच्याकडे इनहाऊस टीम आहे. त्याच्यामुळे ज्या गोष्टींना 6 महिने, वर्षभर, 2-2 वर्ष वेळ लागतो, त्या आम्ही त्यांना स्पीडअप कसं करता येईल याच्यासाठी आम्ही ते गोष्टी सगळ्या इन ॲक्शन आम्ही ठेवलेल्या आहेत.
हा म्हणजे एक प्रिकॉशनरी सिस्टीम आपण b orbit डेव्हलप करते. सांगायचं तर की जर सोसायटी रिडेव्हलपमेंटला जाताना मग प्रत्येक वेगवेगळ्या गोष्टी यात बऱ्याच गोष्टी आहेत. म्हणजे एक आपण बोलल्याप्रमाणे कागदोपत्री कंप्लायन्स आहे, दुसरा पार्ट आहे की सोसायटीचं redevelopment करताना शासनाच्या नियमाप्रमाणे निवड प्रक्रिया हा भाग आहे <clears throat> आणि मग ॲक्च्युअल पूर्ण प्रोसेस करून ॲक्च्युअल कन्स्ट्रक्शन चालू होणं, अशा 2-3 प्रक्रियामध्ये असं होतं की मग एक एक प्रक्रिया प्रक्रिया करत गेलं तर खूप लेंदी होते. म्हणून बी ऑर्बिटने काय केलं की बी ऑर्बिटने ह्या सगळ्या प्रक्रिया सगळ्यांचा अभ्यास पूर्ण करून सगळ्या गोष्टी एकावेळी कशा पद्धतीने आपल्याला एकत्रित चालू राहतील, म्हणजे अवसानाची प्रक्रिया पण बाजूला चालू राहील, आपण सोसायटीच्या पुनर्विकासाची प्रक्रिया पूर्ण करत डेव्हलपर निवडीची प्रक्रिया पण कशी पूर्ण करता येईल आणि ह्या सगळ्या ज्या काही त्रुटी आहेत म्हणजे कन्स्ट्रक्शन चालू करण्यापूर्वी लागणाऱ्या सगळ्या पूर्ततांचं नियोजन आणि त्याला एक टाईमबाउंड बेसिकली कालावधी ठरवून वेगवेगळ्या प्रोफेशनलच्या माध्यमातून एकाच वेळी मल्टीटास्किंग करत हे कमी वेळामध्ये आणि सगळं अद्ययावत कसं करता येईल हे धोरण बी ऑर्बिटनी नियोजित केलं आहे आणि b orbit ह्या पद्धतीनेच काम करते गेले 2 वर्ष आणि त्याला चांगला प्रतिसादही नाशिककरांकडनं मिळालेला आहे.
वा, मला वाटतं आणि या निमित्ताने तुम्ही थोडं म्हणजे नाशिकच्या रिडेव्हलपमेंटच्या संदर्भात b orbit आणि society plus, society plus ही पुणे स्थित कंपनी आहे तुमची, तर तुमचं जे काही कोलॅबरेशन आणि अंडरस्टँडिंग जे आहे त्याविषयी पण सांगाल आपल्या सगळ्याच प्रेक्षकांना, श्रोत्यांना?
हां, म्हणजे असं सांगायचं की बी ऑर्बिटचं जे हे आहे म्हणजे काय उद्दिष्ट की शाश्वत पुनर्विकास, आणि शाश्वत पुनर्विकास म्हणजे खात्रीशीर पुनर्विकास पूर्ण करणार. तसंच बघितलं तर महाराष्ट्रामध्ये आता वेगवेगळ्या सिटीज या रिडेव्हलपमेंटला ड्यू होत आहेत आणि पुणे आणि मुंबई हे त्यातल्या मोठ्या सिटी होत्या ज्याच्यामध्ये आता हे चांगल्या पद्धतीने प्रूव्हन झालं आहे. आणि मग आम्ही असा विचार केला की society plus पण महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या शहरांमध्ये जाऊन हा रिडेव्हलपमेंटचा प्रसार करणं, थोडक्यात एक सामाजिक बांधिलकीचा पण भाग आहे की ह्या रिडेव्हलपमेंटचं पहिल्यांदा इम्पॉर्टन्स सांगणं, redevelopment सोपं आहे, सुलभ म्हणजे सुलभ होऊ शकतं, सोपं नाही आहे, सुलभ होऊ शकतं, याच्यामध्ये सगळ्या प्रक्रिया आपण चांगल्या पद्धतीने अवलंबले, चांगले डेव्हलपर निवडणं आणि ही प्रक्रिया पूर्णत्वाला नेणं, असं जे काही शासनाचं धोरण आहे त्याला आम्ही सपोर्ट करून आम्ही म्हणतो की वेगवेगळ्या सिटीमध्ये जाण्याचा विचार करतो आहे. तशा दृष्टीने आमचं पुण्यानंतरचं पाऊल जे आहे ते नाशिककडं वळालं आहे. नाशिकमध्ये आम्हाला बी ऑर्बिटसारखी चांगली कंपनी की गेले 25 वर्ष कार्यरत आहे कन्स्ट्रक्शन क्षेत्रामध्ये आणि त्यांनाही त्यांची redevelopment डिव्हिजन ही याच पद्धतीने विचार करून महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या सिटीमध्ये घेऊन जायचं आहे पुनर्विकास, असं दोघांचं एक जॉईंट कोलॅबरेशन करून आम्ही एक हे नवीन धुरा घेतली आहे की शासनाचं धोरण आहे की redevelopment हे सगळ्या शहरांमध्ये रुजलं गेलं पाहिजे, मोठं व्हायला पाहिजे. तर त्या दृष्टीने society plus आणि b orbit एकत्र येऊन हे नाशिकपासून सुरुवात केली आहे. नाशिकच्या बरोबर आम्ही बाकी इतर सिटींमध्ये पण वेळोवेळी जाणार आहोत. त्याच्या संदर्भात आम्ही वेगळ्या पद्धतीने आम्ही तुमच्याकडे परत येऊ की वेगवेगळ्या सिटीजमध्ये आम्ही कसं जाणार आहोत, काय करणार आहोत आणि नाशिक पुण्यामध्ये लावलेलं रोपटं हे नाशिकमध्ये सुरुवात करून इतर महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या सिटीजमध्ये कसं नेता येईल आणि शासनाचं धोरण आणि आमचा अनुभव, कन्स्ट्रक्शनमधला बी ऑर्बिटचा अनुभव आणि सहकार क्षेत्रातला सोसायटीचा अनुभव, सोसायटी प्लसचा अनुभव याचं एकत्रीकरण करून सोसायट्यांना सुलभ आणि शाश्वत पुनर्विकास करून देण्याचं आमचं धोरण आहे.
वा, हे आजचा जमानाच कुठेतरी कोलॅबरेशनचा आहे आणि मला वाटतं की हे एक परफेक्ट कोलॅबरेशन society plus आणि बी ऑर्बिटचं या निमित्ताने होताना दिसतंय.
हो हो हो, नक्की नक्की.
नक्की.
<laughs>
तर माझं या ठिकाणी सगळ्या प्रेक्षकांनाही अपील आहे की हा एपिसोड कसा वाटला, यातनं तुम्हाला काही नवीन मुद्दे विषय कळले का नक्की सांगा आम्हाला. आणि जर तुम्ही तुमच्या सोसायटीच्या रिडेव्हलपमेंटचा विचार करत असाल तर तुमची सोसायटी अवसायनात नाही आहे ना, या अवसायनात ही प्रक्रिया काय आहे हे संजय सरांनी आणि अभिषेक यांनी एक्सप्लेन केलेलं आहे, तर ते नक्की खात्री करून घ्या. आणि जर तुम्ही नाशिकमध्ये असाल तर या संदर्भात तुम्ही बी ऑर्बिटला संपर्क साधू शकता, त्यांच्याकडनं ही माहिती तुम्ही जाणून घेऊ शकता. आणि जर तुम्ही नाशिकच्या बाहेर तुमची सोसायटी असेल, पुणे, मुंबई किंवा आणखी कुठल्याही शहरात, तर तुम्ही सोसायटी प्लसलाही हक्काने संपर्क साधू शकता. त्यामुळे या दोघांचेही नंबर, त्यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देतोय या एपिसोडच्या, त्यांना नक्की संपर्क साधा. पुढचा एपिसोड आपण याच सिरीजमध्ये नाशिक redevelopment फोकस आणि त्यानिमित्ताने रिडेव्हलपमेंटमध्ये येणाऱ्या वेगवेगळ्या अडचणी, समस्या आणि त्याच्यावर मात कशी करायची, तर हाच विषय आपण कंटिन्यू करणार आहोत. त्यामुळे बघत राहा आणि ऐकतही राहा A to Z housing solutions हा पॉडकास्ट.